जिंतूर सेलू मतदारसंघ म्हटलं की एरवी बोर्डीकर आणि भांबळे हे दोनच नावं समोर यायची, पण गेल्या विधानसभेमध्ये आता एक नवीन नाव समोर आलं होतं आणि ते म्हणजे स्वर्गीय कुंडलिकरावजी नागरे यांचे सुपुत्र सुरेश नागरे यांनी नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेली विधानसभा निवडणूक ही वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून लढवली आणि त्यानंतर या निवडणुकीला तिरंगी स्वरूप प्राप्त झालं होतं. आणि आज तब्बल दहा महिन्यांच्या नंतर माध्यमांसमोर सुरेश नागरे हे आलेले आहेत आणि आपण त्यांच्यासोबत काही प्रश्न आहेत, ते प्रश्न मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की ते जनतेच्या मनातले प्रश्न होते. माझ्या सोशल मीडिया अकाउंटवर बऱ्याचशा लोकांनी काही कमेंट्स केल्या होत्या आणि त्याच अनुषंगानं लोकांचे प्रश्न मी सुरेश भैया नागरे यांच्याशी विचारणार आहे. भैया, आज आपण दहा महिन्याच्या नंतर माध्यमांच्या समोर आलेला आहात. आपण वंचित बहुजन आघाडीकडून ही निवडणूक लढवली, त्यानंतर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेलात. असं वाटत नाही का की तुम्हाला गेल्या निवडणुकीमध्ये छप्पन हजार लोक लोकांनी मतदान केलं होतं, हा लोकांचा विश्वासघात झाला होता?
मी लोकांच्या हितासाठी निवडणूक लढवतो. मला वैयक्तिक राजकारणातून कोणता पैसा कमवायचा नाही. आणि जनतेचा विचार होतो, जे कार्य कार्यकर्ते माझ्यासोबत जुडले होते. आम्ही काँग्रेसचं तिकीट मागितलं होतं, पण काँग्रेसचं तिकीट भेटलं नव्हतं. तर न भेटल्यामुळे, कारण ही राष्ट्रवादीची जागा होती, तर ही शरद पवार गटासाहेबाकडे ही जागा गेली. आणि लोकांची इच्छा होती की तुम्ही उभं राहा, तर उभं राहा तर अपक्षाची इच्छा होती, पण अनेक लोकांची इच्छा होती की तुम्ही वंचितून राहा, म्हणून वंचितून उभं राहिलो. पण नंतर हेच आमच्यासोबतचे राहणारे सहकारी, त्यांची इच्छा होती की तुम्ही सत्तेत राहा, सत्ता नाही आली, सत्तेत राहिलेले तरच लोकांचे जनतेचे कामं होतील. तर यांच्या विचारामुळे म्हणजे आपण राष्ट्रवादीत गेलो. आता तिकडे पण सत्तेत असताना काही लोकांची इच्छा झाली की आपण भाजपात जाऊ, तर ते मला काय योग्य वाटलं नाही आणि म्हणून मी सांगितलं की बाबा आपण जिकडे आहे आपल्याला ही विचारधारा पटते राष्ट्रवादी पक्षाची. राष्ट्रवादी <clears throat> आणि काँग्रेस पंच वीस वर्ष एकत्र सत्तेमध्ये होते आणि सत्तेत राहिलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. तर हे विचारधारा पटणारे विचारधारा आहेत राष्ट्रवादीचे आणि सर्व समाजाला घेऊन चालणारा पक्ष आहे, म्हणून या पक्षासोबत आम्ही निष्ठावान राहून या पक्षाला जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कसं वाढवता येईल आम्ही ते प्रयत्न करणार.
वंचित आघाडी का सोडली?
अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती की वंचित सत्तेत कुठे काही भाग घेऊ शकत नाही, कोणाला सपोर्ट करत नव्हतं, कारण <coughs> जे अध्यक्षांची हे होतं की ना महाविकासासोबत जायचं ना महायुतीसोबत जायचं, तर कोणासोबत पण नाही गेलं तर त्या विचारधारा आम्हाला काही पटली नाही, म्हणून आम्ही सोबत राहिलो नाही त्यांच्या.
बोर्डीकर भांबळेंच्या व्यतिरिक्त लोकांनी सुरेश नागरे हा तिसरा पर्याय शोधला होता. आता तुम्ही परत बोर्डीकर भांबळे माफ करा, परत तुम्ही भांबळेंसोबतच गेले.
भांबेसोबत गेलो, विजयरावसोबत मी गेलो नाही, मी राष्ट्रवादीत गेलो, ते आलेत राष्ट्रवादीमध्ये. आता राष्ट्रवादी कोण आले गेलं ते नसतं. आता जेव्हा पक्षात एक पक्षामध्ये आम्ही आहेत ते एकत्र करणार. आम्ही एक, आमचा एक नेता अजितदादा पवार, आम्ही त्या नेत्याचं ऐकून चालणार आम्ही दोघं.
महत्त्वाचा दुसरा एक विषय असा होता की तुम्ही दहा महिने विधानसभेमध्ये नव्हता.
तुम्हाला हे चुकीचं आहे. पहिलेच तुम्हाला मी खोडणार होतो. दहा महिने तुम्ही कधी येऊन पाहिलं का मला? आणि तुम्ही बोलता दहा महिन्यानंतर पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद तीन चार वर्ष झाल्या आहेत माझ्या. माझी पत्रकार परिषद पहिली झाली जेव्हा मी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलो त्याच्यानंतर पत्रकार परिषद झाली. कार्यकर्त्याचा मेळावा घेतला होता येलदरीमध्ये, तेव्हा पत्रकार परिषद झाली. त्याच्यानंतर कार्य या कार्याचं उद्घाटन झालं तेव्हा पत्रकार परिषद झाली. तर दहा महिने हे तुम्हाला चुकीचं होतं. मला वाटतं तुम्हीच नसतील दहा महिने इकडे.
अच्छा, बरं, एक महत्त्वाचा प्रश्न, तिसरा प्रश्न असा आहे की लोक असं म्हणतात की सुरेश नागरेंना फसवलं फसवलं, कोणी फसवलं?
मी कुठं बोललो? लोक बोलत असेल, आपल्या आपल्या लोकांना इच्छा असते, प्रत्येकांना अधिकार आहे आपलं आपलं मत मांडणं. त्यांनाच तुम्ही विचार कोणी फसवलं.
अनेक सोशल मीडियावरती मी काही कमेंट्स पाहिल्या, त्यामध्ये अशी चर्चा आहे की सुरेश नागरेंना प्रामाणिक लोकांची किंमत नाही, फसवणारे, लुटणारे, पैशासाठी येणारे कार्यकर्त्यांना तुम्ही जास्त सांभाळता.
आता ज्यांनी लिहिलं कमेंट त्याला विचार काय झालं मग.
सोडून गेले त्याबद्दल काय बोलणार सर?
जे जे सोडून जे जे एक मिनिट सर, सर जे जे सोडून गेले त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खंदर समर्थक तुमचे जे गेले.
त्यांना इच्छा नव्हती माझ्यासोबत राहायची, ते गेले, त्यांना बेस्ट ऑफ लक.
जाताना काही चर्चा झाली?
चर्चा होत राहते. ते बोलले आम्हाला तिकडे सत्तेत राहायचं, तिकडे सत्तेत राहिल्यानंतर आमचे कामं चांगलं होतील, आम्हाला त्यांना विकास करायचा होता आणि त्यांना वाटलं की तिकडे राहून ते विकास करू शकतात म्हणून ते गेलेत.
तुम्हाला पण
कोणाचा
तुम्हाला पण सांगितलं होतं चला म्हणून.
हो, मलाही बोलले होते, पण मी बोललो मी नाही जाऊ शकत.
विकास कोणाचा?
आणि महत्त्वाचं असं होतं की मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अमृता वहिनींबद्दल एक मोठी अशी चर्चा विधानसभेमध्ये आहे की जे गट्स, जे नेतृत्व करण्याची धमक अमृता वहिनींमध्ये आहे ती आता सुरेश नागरेंनी त्यांच्याकडे सोपवावी.
आता येणाऱ्या कोणत्या निवडणुकीला त्यांना तुम्ही बोलता आज पन्नास टक्के आता आरक्षण पडणार भविष्यात, तर घरचं कॅन्डिडेट तयार करायला लागेल ना आपल्याला.
जर यदाकदाचित पुढे भाजपानं संधी दिली तर जाणार का भाजपामध्ये?
भाजपाची संधी दिलं पुढे बघू, पण आज ज्या पक्षात आहेत त्याचं बघायचं. येणारी निवडणूक आता नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहे, त्याच्यावर आपण आपलं ल केंद्र लक्ष केंद्र केलं पाहिजे. आणि भाजपाचा विषय तर आज नाही आहेत, त्याची विचारधारा वेगळी आहेत. प्रत्येक समाजाला घेऊन चालणारा पक्षासोबत आपल्याला राहायचं.
छप्पन हजार मतांपैकी बहुतांश आंबेडकरी समाजाची मतं तुम्हाला मिळाली होती. वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावरती ती मतं होती. आता आंबेडकरी जनतेला काय सांगाल?
आंबेडकर जयंती आपण नेहमी केली, यावेळेस पण आंबेडकर जयंती आम्ही केली होती. आम्ही जसं चाललं तसं कार्यक्रम चालणारच. पक्ष बदलला म्हणजे काय जयंती बंद करणार असं नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक अमृता वहिनींनी चारठाणा सर्कलमधून लढवावी अशी मागणी होती, काय वाटतं?
आता ते पक्ष ठरवेल काय करायचं. पक्ष ठरवतील, श्रेष्ठी आहेत, पक्षाचे लोक ठरवतील की कुठे कॅन्डिडेट द्यायचं नाही द्यायचं, काय रिझर्वेशन पडणार. आपल्या माहिती आहे उद्या चाटण सगळं एस सी झालं त्याला काय करणार, काय करता येत नाही. ओपन सुटलं करता येत नाही. तर जसं आरक्षण सुटेल त्याच्यावर आहे आणि कुठे ते पक्ष ठरवतील की कोणतं जिंतूर या सेलू तालुक्यातून कुठे उभं करायचं हे पक्ष निर्णय घेणार.
आताच आमच्या सहकार्याने तुम्हाला प्रश्न विचारला की काही वाटाघाटी आहे विजय भांबळेमध्ये आणि तुमच्यामध्ये, तुमच्या वाट्याला किती तिकीट आहेत?
आम्ही मिळून योग्य कॅन्डिडेटला निवडून देणार. इकडे कोणतं वाटाघाटी नाही, कोणते मतभेद नाही आणि ठरवून आम्ही करणार. दादांनी आम्हाला सांगितलं जे पण योग्य कॅन्डिडेट असेल त्या योग्य कॅन्डिडेटला तिकीट द्यायचं.
आता इथे थांबणार की मुंबईला जाणार परत?
इकडेच आहे, रात्री जेवायला येऊ शकतो तो.
हे होते सुरेश भैया नागरे, ज्यांनी आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. पुढे त्यांची काय भूमिका असणार आहे हे आपण आगामी काळामध्ये पाहणारच आहोत. मग सहकारी शेख अलीम सह रत्नदीप शेजाळे, जिंतूर, परभणी.
घ्यायचं.